दौंड विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. दौंडमध्ये दुहेरी लढत पाहायला मिळत आहे. राहुल कुल वर्सेस रमेश थोरात अशी लढत पाहायला मिळत आहे. दौंड तालुक्यामध्ये नेमकी हवा कुणाची, कुणाचं पारडं जड याचाच आढावा घेतलाय आमचे NTV news मराठीचे प्रतिनिधी सुशांत जगताप यांनी.
कोण होईल दौंडचा आमदार?
आता इथं बघा की कंबळाचे विषय का बस का दादा हे आपल्यासाठी आहे ना, हृदयापासून दादा आहे.
का
आणि गेले 10 वर्ष आपण बघतोय की फक्त बँक हा मुद्दा त्यांनी लावून धरलेला आहे. फक्त बँक, जर बँकेचा विचार करायला गेलं सध्याच्या दृष्टिकोनात तर आपणकडे बँक पण राहिलेली नाहीये. बँक ही अजितदादांकडे आहे आणि अजितदादा हे दादांसोबत आहेत.
आमदार
त्यामुळे
का पण
नाही, कामं चांगले आहेत, सर्वांगीण विकास आहे दौंड तालुक्याचा, त्याच्यामुळे 100% दादाच येतील.
दौंडमध्ये नेमकी हवा कोणाची, आप्पा की दादा?
राहुल दादा. दादा.
MAHARASHTRA त सध्या विधानसभेचं वारं जोर धरत आहे. आम्ही आज दौंड तालुक्यातील देऊळगाव गाडा या ठिकाणी आलेलो आहे. रमेश थोरात वर्सेस राहुल कुल अशी लढत या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी काही तरुण वर्ग आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
नाव काय आपलं?
जावेद शेख.
सध्या आता विधानसभेचं वारं सुरू आहे, नेमकी हवा कोणाची आहे?
राहुल दादा कुल.
का?
आरोग्य दूत आणि विकास कामाच्या जोरावरती दादाच निवडून येणार.
नमस्कार, आपलं नाव काय?
दत्तात्रय बारवकर माझं नाव आणि दौंड तालुक्यामध्ये राहुल दादांचीच हवा आहे. आरोग्यदूत म्हणून दादांनी कामं चांगली केलेली आहेत, त्यामुळे दादाच येणार.
नेमकी विकास कामे केले म्हणतात तुम्ही, नेमकं त्यांचा एखादा विकास काम काय सांगा?
अहो, त्यांनी असं कोणतं काम ठेवलंच नाही गावांमध्ये की ते का करायचं राहिलंय. रस्ते म्हणा, दळणवळण, कम्प्युटराईज, पाणी टाकी, आणखीन नळ पुरवठा, सगळे असे योजना गावामध्ये दिलेले आहेत त्यांनी. त्यामुळे दादांची कामं चांगली आहेत, त्यामुळे दादाच येणार.
अजून काय आपल्यासोबत काही तरुण वर्ग आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, दौंड तालुक्यात नेमकी हवा कोणाची आहे?
राहुल दादा कुल.
का?
दादांकडे एक व्हिजन आहे. जर आपण आता युवा पिढीचा विचार केला तर त्या दृष्टीने दादांकडे प्रत्येक गोष्ट आहे. सध्याचं जॉबचं असतात लोकांचे नाही का, सध्या सुशिक्षित बेरोजगार भरपूर आहेत. तर आमचं जे गाव आहे देऊळगाव गाडा खोर, हे दोन गाव आहेत. आमच्या इकडं दुष्काळी भाग आहे भरपूर. जर आम्हाला बागायती क्षेत्र खूप कमी आहे, त्या दृष्टीने जर दादांचं व्हिजन बघितलं तर आमच्या इथं डेव्हलपमेंट चालू आहे. तुम्ही बघताल आता पुढे गेल्यावर डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आमच्या गावात म्हणजे रोजगार उपलब्धता होईल, बाकीच्यांना व्यवसाय भेटतील. जमिनीचं जे व्हॅल्युएशन ते दादांमुळे वाढलेलं आहे. प्रत्येकाच्या घरापर्यंत रस्ता आहे, प्रत्येकाच्या जमिनीपर्यंत रस्ता आहे. आणि जर तुम्ही आता बघायला गेले तर रस्त्यांमुळे जागेंचे यांचे जे भाव आहेत ते वाढले गेलेले आहेत. त्यामुळे राहुल दादा.
रमेश आप्पा का नको?
तर जर राजकीय दृष्ट्या विचार केला तर आपणचं काही वैयक्तिक गावामध्ये काही काम नाही आहे. आणि गेले 10 वर्ष आपण बघतोय की फक्त बँक हा मुद्दा त्यांनी लावून धरलेला आहे, फक्त बँक. जर बँकेचा विचार करायला गेलं सध्याच्या दृष्टिकोनात तर आपणकडे बँक पण राहिलेली नाहीये. बँक ही अजितदादांकडे आहे आणि अजितदादा हे दादांसोबत आहेत, त्यामुळे त्यांचं ॲक्च्युली वर्क हे झिरो आहे. त्यामुळे राहुल दादा.
आज आपल्यासोबत अजून काही तरुण वर्ग आहेत, काय सांगाल? नेमकी दौंड तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे?
राहुल दादा कुल.
का?
ते आरोग्यदूत आहेत, त्यांनी कोरोना काळामध्ये भरपूर लोकांना मदत केली आणि आमच्या देवगाव गाड्यासाठी 35 कोटी रुपये निधी दिला. असं कुठलाच रस्ता नाही, तुम्ही ज्या रस्त्याने आला तो रस्ता सुद्धा राहुल दादा कुल यांनीच बनवून दिलेला आहे. दौंड तालुक्यामध्ये जे लोक येतात बाहेरून, तर प्रत्येक जिथं खडकर रस्ता चालू व्हायचा तिथं दौंड तालुक्याची ओळख होती. मग 10 वर्षामध्ये दादांनी एवढं काम केलंय की दौंडगावमध्ये, दौंड तालुक्यामध्ये शिरतानी ज्या रस्त्याने शिरतात तिथं आत्ता दादांची ओळख चालू होती की दादांमुळे दौंड तालुक्यामध्ये रस्ते, पाण्याची व्यवस्था, आमचा ड्राय बाग आहे पूर्ण खोर देवगाव गाडा ह्या भागाला जाना शिरसाचे चांगल्या रीते पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे दादांनाच आम्ही देवगाव गाडा सर्व ग्रामस्थ दादांनाच मतदान करणार आहेत.
नमस्कार, आपलं नाव काय?
मनोज शितोळे.
दौंडमध्ये नेमकी हवा कोणाची आहे? आप्पा की दादा?
राहुल दादा. दादा, कारण दादांनी आमचा दुष्काळी पट्टा आहे, दादांनी जाणार शिरसाच्या मार्फत खूप काम केलेलं आहे, आम्हाला पाणी सोडलेलं आहे. आमचा दुष्काळ दादांनी जवळजवळ 90% हे केलेलं, संपवलेलं आहे आत्तापर्यंत. आत्तापर्यंत आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नव्हतं व्यवस्थित.
म्हणजे तुमच्या इथं पाणी आलेलं आहे?
हो, पाणी आले. जाणार शिरसाई दादा सोडतात, 2 आवर्तन वर्षातून सोडतात.
आपल्यासोबत आणखी काही तरुण वर्ग आहे, काय सांगशील? वय किती तुझं?
वय 27.
27. मतदान किती वेळा केलं आतापर्यंत?
आता ही दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे.
हो.
आमदार कोण होईल या ठिकाणी?
राहुल दादा कुल.
राहुल दादा का?
कारण दादांची कामं खूप आहेत. दादांनी यंग जनरेशनला सगळ्यांना हाताशी धरलेलं आहे आणि कामं पटापट होत आहेत.
की या ठिकाणी आणखी काही तरुण वगैरे, काय सांगशील? वय किती तुझं?
माझं वय 24 आहे.
नाव काय?
श्रीकांत संजय बिसे.
कोण होईल दौंडचा आमदार?
आता इथं बघा की कंबळाचे विषय आहे का?
का?
बस का दादा हे आपल्यासाठी आहे ना, हृदयापासून दादा आहे.
का?
तुमचं आहे ना कुठलं पण काम असू द्या, आरोग्याचं महत्वाचं काम काय आहे? विकास जाऊन द्या बाजूला, पहिलं काय आहे प्राथमिक आरोग्यासाठी आहे. काय दादांकडे बंगल्यावर कधी पण जाऊन द्या, दादा आपल्यासाठी आहे ना कधी पण उभे आहे. 24 तासात कधी पण फोन करा, निम्म्या रात्री जरी दादांना फोन केला ना तरी दादा आपल्यासाठी उभे आहे. मंत्रालयात काय काय वेळेस आहे ना गरज पडती, पोरं आपली इथून तिथं परीक्षेसाठी जातात, काय दादांना एका फोनवर दादा मंत्रालयामध्ये काम करतात, त्यांचं राहण्याची योग्य सोय करतात. अजून काय पाहिजे तुम्हाला? हा, बाकीचा विकास तर काय दिसतोय तुम्हाला? रस्ता कुठून पण असू द्या, माझ्या दारासमोरचा रस्ता कितीतरी वर्ष असंच अपूर्ण होता, आज तो दादामुळे पूर्ण झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्यासाठी कधी पण दादाच योग्य आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत एक जिथं मेडिकल आहेत, मेडिकलचे या ठिकाणी व्यवस्थापक आहेत. काय सांगाल, दौंडमध्ये नेमकी हवा कोणाची आहे?
सध्या राहुल दादा कुल.
का पण?
नाही, कामं चांगले आहेत, सर्वांगीण विकास आहे दौंड तालुक्याचा, त्याच्यामुळे 100% दादाच येतील.
एखादा दादांचा विकास काम काय आहे ते सांगतात?
आता सध्याच आमच्याच गावासाठी 33-35 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे सर्वांगीण विकासासाठी, त्यामुळे चांगले काम आहेत.
मित्रा नमस्ते, नाव काय तुझं?
सतीश रवींद्र मोरे.
वय किती आहे तुझं?
20.
20.
हो.
म्हणजे मतदानाचा अधिकार आहे. दौंडमध्ये नेमकी हवा कोणाची आहे?
राहुल दादा कुल.
काय रे मित्रा,
कारण त्यांची कामं चांगली आहेत ना. कामं चांगली, रस्ते, पाणी, गावाला निधी दिला आहे, बरीच काम आहेत अजून.
काय काम आहे? चला तर आपण आणखी काही दुकानदार आहेत, आपण त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काका नमस्ते.
हो, नमस्कार.
नाव काय आपलं?
विश्वास गोडबोले.
कुठले?
मी सोलापूरचा सर.
सोलापूर.
हो.
म्हणजे तुमचं मतदान इथे?
नाही, सोलापूरलाच आहे.
ओके ओके ओके, ठीक आहे. चला तर आणखी आपण पुढे जाऊया. सांग, देऊळगावमध्ये या ठिकाणी एक हार्डवेअरचं दुकान आहे. आपण दुकान चालकांशी बोलणार आहोत. काय सांगाल, नाव काय तुमचं?
दादा सोपान बारवकर.
दौंडमध्ये नेमकी आता विधानसभेचं वारं सुरू आहे, नेमकी दौंडमध्ये हवा कोणाची आहे?
राहुल दादा.
का हो?
काम आहे त्यांची.
काय काम आहेत?
रस्ता आहे, पाणी आहे, दवाखाना आहे.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं तर देऊळगावमध्ये राहुल कुल यांचीच हवा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन दीपक पवारचा सुशांत जगताप, दौंड, Pune.